मराठा अधिसूचनेच्या विरोधात सोशल मीडियावर लिहिणाऱ्यांना आज जरांगे पाटलांनी चांगलंच सुनावलं. मराठा अधिसूचनेविरोधात सोशल मीडियावर होणारं लिखाण म्हणजे ट्रॅप आहे, त्यात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची लोकं सामील आहेत असा आरोप जरांगेंनी केला. आणि त्याच वेळेस सोशल मीडियावर लिहिण्यापेक्षा अंतरवाली सराटीमध्ये येऊन बदल सुचवा असं आवाहन देखील जरांगेंनी केलं. 10 फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण करण्याची घोषणा मनोज जरांगेंनी केली आहे.
मग तुम्ही काय उपकार नाही केला, आता जे दिलं ते पण माझा मराठा समाज करोडोच्या संख्येनं लढलाय तेव्हा तुम्ही दिले. हे मराठ्यांचं श्रेय राहणार आहे पूर्ण, तुम्हाला कोणालाही मिळणार नाही. तुम्ही किती सोशल मीडियावर लिहिलं तरी. 39 लाख, दुसरा मुद्दा, 39 लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले. या आंदोलनाचं यश नाही का? कोण सोशल मीडियावर लिहितोय तो भंगार लिहितो, नुसता घरी झोपतो आणि कोणत्या तरी राजकारण्याचं ऐकतो, सुपारी घेतो. विरोधी पक्ष, सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात आणि यांनी अंधारातून त्यांच्या पडद्याच्या पाठीमागरून कार्यकर्ते पुढे घातले. ते जर ह्या 2-4 दिवसात गप्प बसले ना, त्या कार्यकर्त्याच्या नावासह ह्यो कोणत्या पक्षाचा नेता आहे, विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा, त्यांच्या पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत. तुम्ही म्हणतात ना सरकारचं ऐकलं ना अमकं केलं, जे कोण सोशल मीडियावर येतात ना ते अंतरवालीत येऊन बसा 10 तारखेला. तुम्हाला पाहिजे तसा कायदा बनवायचा नाही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या समोर सांगतो, आता फिरून बोलायचं नाही त्या सोशल मीडियावर, त्या भंगार चाळे त्याच्यावर करायचं नाही. तुम्ही 10 तारखेला मी उपोषणाला बसतोय, इथं या, तुम्हाला कसा कायदा पाहिजे तो बोलूस तर मी उपोषण सोडत नाही. तुमच्यासाठी मरायला तयार आहे, आता जातीसाठी होतो, आता तुमच्यासाठी तयार आहे. इथं या आणि तुमच्या व्याख्या सांगा काय काय आहेत, सरकारला घ्यायला लावतो. कशाला लिहून आपल्या समाजाचं 70-80 वर्षाच्या नंतर मराठा समाज एकत्र आलाय, कशाला नाटकं करता रे, कशाला फूट पाडता मराठ्यात?